आपण सर्वजण आपल्या व्यस्त दिनचर्येतून आज या एका सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि राजकीय सामाजिक बैठक असलेल्या आणि समस्यांची जाण असणाऱ्या अशा आज ज्याने पहिलं पाऊल टाकलेलं आहे अशा आपल्या या मासिकाच्या नाद अनाहतच्या प्रकाशन समारंभाला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, अभिनंदन आणि धन्यवाद. बरीचशी मंडळी इथं मला दिसतात. आमचे मराठा महामंडळाचे आणि वंशवेलकार इतिहासकार आमचे प्रवीण भाई आलेले आहेत. तसेच आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक संघटनेचे अध्यक्ष गोरख गोफणे आलेले आहेत. अशी इतर काही मंडळी मान्यवर आपण आपापल्या क्षेत्रात सर्व समाजामध्ये काम करणारे आपण सर्व लोक आहात. आता ही नावं मी ओळखतो म्हणून मी घेतली. आता आपला सगळ्यांचा परिचय आज झाला असं मी समजतो. बाकी व्यासपीठावरचे सर्व संत महंत, आमचे शिवगिरी महाराज, सोमनाथगिरी महाराज, त्याचप्रमाणे आपले कुलकर्णी सर, शशांक महाजन आणि आमचा सुजित तर काही विचारूच नका, तो नेहमीच कौतुकास पात्र आहे. आणि आसावरीचा पण खूप चांगला प्रयत्न असतो की खरोखर मी तुम्हाला सांगतो की मी उद्गाराशी गेले काही वर्ष जोडलेलो आहे आणि यांची जवळून वैचारिक आध्यात्मिक बैठक मी पाहिलेली आहे आणि मी स्वतः एक समाधानी आहे या सर्व कार्याबद्दल. त्याचं कारण असं की उद्गारने बऱ्याचशा तत्वप्रणालीचं पुनरुज्जीवन केलेलं आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत नाही की ताजमहाल हे शिवालय आहे, ते शिवमंदिर आहे. आणि याच्यावरती आमच्या जे आम्हाला भेटले, पुस्तकातून सापडले, पुस्तक संशोधनातून मिळाले असे ओक जे आहेत, पूना ओक, त्यांनी एक फार सुंदर असा शोध निबंध लिहिलेला आहे, ताजमहाल हे तेजोमहाल आहे. आणि त्या पुस्तकाचं पुनर्प्रकाशन इंग्रजी आवृत्तीचं सुद्धा उद्गारने केलेलं आहे. ही खूप जमेची बाजू आहे. एवढ्या धाडसानं इतिहास मांडणारे इतिहासकार जसे भारतात होऊन गेले, विशेष करून महाराष्ट्रात होऊन गेले, तर त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं नंतर पुनरुज्जीवन करणं, ते आंग्ल भाषेमध्ये, इंग्रजी भाषेमध्ये, हे धाडसाचं काम होतं, लक्षात घ्या. पण ते उद्गारनी केलं आणि उद्गारनी ते शिवधनुष्य समर्थपणे तोलून आणि पेलून दाखवलं. म्हणून उद्गारच्या या मासिकाला सुद्धा माझ्या मनपूर्वक खूप शुभेच्छा आहेत, आशीर्वाद सुद्धा आहेत. आता हा जो विशेषांक आज आपण पाहिला, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना समजा मी एखाद्याला विचारलं की तू उठून उभा राहा, तर त्याला सांगता येईल का उजवे आणि डावे? सांगता येईल का? नाही सांगता येणार. पण मी तुम्हाला सांगतो, परंपरागत राष्ट्रवादी विचारसरणीला आधारित धर्मनिष्ठ तत्वज्ञानाला घेऊन वाटचाल करणारे म्हणजे उजवे. आणि याच्या विरुद्ध संपूर्ण जगाला गिळणारा आणि संपूर्ण जगानं तितक्याच वेगानं नकोसा म्हणून दूर लोटलेला माओइझम असू द्या, अजून कुठला ताओइझम असू, कुठलाही इझम त्याला नाव द्या तुम्ही, गोंडस, कळलं का? त्या कम्युनिझमचा अगदी प्राणापासून कवटाळून प्रचार, अपप्रचार आणि अपलाप करणारे, आणि जो संविधानात नाही तो शब्द दुरुस्तीच्या नावाखाली संविधानात घुसवणारे, तो शब्द म्हणजे सेक्युलर. ही जी विचारसरणी आहे, ही वाळवी, ही कीड, ती म्हणजे डावे. तुमच्या लक्षात आलं का? हे डावे आणि उजवे. तर हा जो फरक आहे, आज संपूर्ण जगभर हिंदू धर्माविषयी, भारतीय विचार परंपरेविषयी, भारतीय तत्वज्ञानाविषयी संपूर्ण जगभर नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये ही मंडळी आघाडीवर असतात. तो त्यांचा एक अजेंडा आहे. आणि असं असताना आपल्या विचारधारेशी प्रामाणिक राहणारे, आपल्या विचारधारेला बांधील असणारे साहित्यिक जरी असले तरी व्यासपीठ त्यांना उपलब्ध होत नाही. आणि आज इथं या ठिकाणी उद्गारच्या माध्यमातून एक नवीन पाऊल टाकण्यात आलेलं आहे, ते म्हणजे नाद अनाहत. आणि ह्या पावलाच्या माध्यमातून ह्या समस्त राष्ट्रवादी साहित्यिकांना, विचारवंतांना एक मोकळं व्यासपीठ या दोघांनी म्हणजे सुजितने आणि आसावरीने उपलब्ध करून दिले. त्याबद्दल मी त्यांचे व्यक्तिशः आभार मानतो. त्याची गरज होती. आज जरी आपण हे काही मंडळी इथे उपस्थित मोजकी असतो तरी आपण हे सुहृदयातले लोक आहोत. आपल्या सर्वांचं मन, विचारधारा आणि हृदय एक दुसऱ्याला मिळालेले आहे. भले व्यक्तिशः एखाद्या विचाराबद्दल मतभेद असतात की बाबा हा विचार मला नाही पटला तर तो व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य असलंच पाहिजे. आपली संत परंपरा सांगते हो, आपले नामदेवराव आणि तुकाराम महाराज या दोघांची विचारधारा बघा. एवढंच काय की नामदेवरायांचे समकालीन असणारे ज्ञानेश्वर महाराज या दोघांच्या चरित्रामध्ये एक दुसऱ्याशी भांडण झालेले प्रसंग आहेत. नामा म्हणे हिची थोर भक्ती आवडे देवाला, आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की योग याग विधी, दोन योगी विचार आणि भक्ती विचार ह्या दोन वेगवेगळ्या परंपरा आहेत, योग साधना आणि भक्ती साधना. या दोघांमध्ये कितीतरी वेळा कॉन्ट्रोवर्सी आणि कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट आपल्या त्यांच्या संतांच्या साहित्यात बघायला मिळाले विचारधारेपुरते. पण नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, हे उद्गार नामदेवरायांचेच आहेत ना. म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला शिकवलं की तात्विक मतभेद असू शकतो, वैचारिक मतभेद असू शकतो, पण व्यक्तिशः मतभेद असू शकत नाही, कारण आपण सारे हिंदू आहोत.
हा सर्वात महत्त्वाचा विचारधारेचा भाग आहे. आणि ही विचारधारा जोपासणं, या विचारधारेनं काम करणं म्हणजे उजवी विचारधारा. आणि या विचारधारेमध्ये आज एक नवीन पायंडा नाद अनाहतच्या रूपानं निर्माण झालेला आहे. आणि पहिलाच विषय, पहिलाच पदार्पण त्यांनी कोणता विषय निवडावा, तर भारताचं राजकीय आणि आध्यात्मिक पुनरुत्थान करणारा जननायक म्हणजे नरेंद्र मोदी. बऱ्याच लोकांना नरेंद्र मोदींवर अंक काढला, का बरं काढला असेल? काय बुवा भाजपने फायनान्स केलं काय? असं काय नाही. To be very frank and clear with you, आम्हाला सगळं माहिती आहे.